करुळ घाटात रविवारी रात्री दरड कोसळली. दरडीसोबत मोठे दगड रस्त्यावर आल्यानं काही काळ वाहतूक ठप्प होते. या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. वैभववाडी तालुक्यात मागील 2 दिवस पावसाची संततधार सुरू होती. घाट परिसरातही पाऊस झाला होता. दरम्यान रविवारी रात्री उशिरा करुळ घाटात गगनबावड्यापासून 3.5 किलोमीटर अंतरावर मोठी दरड कोसळली. त्यातील दगडांनी पूर्ण रस्ता व्यापला गेला होता. त्यामुळे घाट मार्गातील वाहतूक काही काळ ठप्प होती. त्यामुळे घाटात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महामार्ग ठेकेदाराच्या जेसीबीच्या सहाय्यानं काही दगड बाजूला करून तात्पुरती एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. सोमवारी सकाळपासून उर्वरित दरड हटवण्याचं काम सुरू आहे. काही तासात या मार्गावरून वाहतूक सुरळीत सुरू होईल अशी शक्यता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.